नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता येत आहे 2025, तर यामध्ये कोणत्या राशी श्रीमंत ठरणार आहेत हे आपण बघूया. बघा, माता लक्ष्मीची कृपा त्या राशींवर होणार आहे. तसे तर सर्वांना 2025 हे नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, समाधानाचे, ऐश्वर्याचे जावं आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे चांगले आरोग्यदायी जावं ही स्वामींचरणी प्रार्थना. पण त्यातून सुद्धा या ठराविक काही राशी आहेत की त्यांना हे वर्ष अतिशय लाभदायक ठरणार आहे. 2025मध्ये या राशी ठरणार आहेत खूप भाग्यवान, खूप लकी ठरणार आहेत. त्यांच्या साऱ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. त्यांची रखडलेली सर्व कामे मार्गी लागणार आहेत. खूप दिवसांचं त्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. खूप वर्षाचा संघर्ष त्यांचा आता संपणार आहे. येणारे दिवस त्यांना सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जाणार आहेत. माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांना मिळणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशींचे खूप महत्त्व आहे, कारण राशीच्या आधारावरच व्यक्तीच्या जीवनातील आगामी काळाबद्दल माहिती मिळवता येते. ग्रह नक्षत्राच्या स्थितीमध्ये काही बदल होणारे असतील तर त्याचा थेट परिणाम काही राशींवर होतो. प्रत्येक व्यक्तीला जीवनात चांगल्या आणि वाईट काळामधून जावे लागते. जर तुमच्या ग्रहाची दशा चांगली असेल तर व्यक्तीच्या जीवनात आनंद, मान, सन्मान, लक्ष्मी वास करते. पण जर ग्रहांची दशा वाईट असेल तर व्यक्तीला खूप दुःख, अडचणीला सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 12 राशीमधून या काही राशी खूपच भाग्यशाली ठरणार आहेत. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने काही महाशुभ संयोग, राजयोग या महालक्ष्मीच्या योगवर त्यांना तयार होणार आहेत. तर या राशींना 2025 ते 2030 पर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे. धनाची देवी माता लक्ष्मी 12 राशीमधून या राशींवर धनाचा वर्षाव करणार आहे. तर त्या राशी माता लक्ष्मीला प्रसन्न होणार आहेत. त्यांच्या आयुष्यात आनंदच आनंद येणार आहे. चला तर आपण जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, पहिली रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांच्या आयुष्यात आता बदल घडणार आहेत. 2025 ते 2030 हे वर्ष तुमचं लक्झरी आयुष्य होणार आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तुमची रखडलेली कामे लवकरच मार्गी लागणार आहेत. तुमची कौटुंबिक जीवन आनंदमय होणार आहे. नोकरीत तुम्हाला प्रमोशन देखील मिळणार आहे. तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर व्यवसायात नक्कीच नफा होणार आहे. तुम्हाला जर गाडी, घर, वाहन खरेदी करायचे असेल तर तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे. धनप्राप्ती करण्यासाठी माता लक्ष्मीच्या कृपेने हा योग तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे.
पुढील रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची विशेष अशी कृपा राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला मोठा फायदा होणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष खूपच छान जाणार आहे. मकर राशीच्या लोकांना नोकरीत पदोन्नती उन्नती मिळणार आहे आणि पगारवाढ देखील होणार आहे. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे. संतान प्राप्तीचे योग तुम्हाला येणार आहेत. कौटुंबिक तुमचे जीवन आनंदमय होणार आहे. त्यानंतर पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह रास. या राशीच्या लोकांना 2025 ते 2030 हे खूपच शुभ जाणार आहे. त्यांना मनोवांछित फळ देखील मिळणार आहे. तुम्ही ज्या कामाचे नियोजन केले आहे त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. तुमची जुनी कामे खूप दिवसापूर्वीची रखडलेली आहेत ती 2025मध्ये पूर्ण होणार आहेत आणि तुम्हाला यश मिळणार आहे. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहणार आहे. त्यानंतर पुढील राशी आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांचे अनेक वर्षापासून रखडलेली कामे आता पूर्ण होणार आहेत. तूळ राशीच्या लोकांचे बाहेर अडकलेले पैसे तुम्हाला आता परत मिळणार आहेत. त्याचबरोबर जर तुमच्यावर कर्ज असेल तर ते सुद्धा लवकरच त्यातून तुमची सुटका होणार आहे. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे. समाजात मान सन्मान मिळणार आहे. तुमची समाजात प्रतिष्ठा वाढणार आहे. व्यवसायात तुमची प्रगती होणार आहे. संतान प्राप्तीसाठी तुम्हाला योग येणार आहेत. तुम्हाला संतान प्राप्तीचे सुख देखील मिळणार आहे. त्यानंतर पुढील राशी आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांना प्रत्येक कार्यात यश मिळणार आहे. तुमच्यावर जर कर्ज असेल तर ते कर्ज लवकरच फिटणार आहे. तसेच वैवाहिक जीवन तुमचे सुखी होणार आहे. तुमच्या अडचणीतून सुटका होणार आहे. तुम्हाला धनलाभ त्याचबरोबर राजयोग सुद्धा येणार आहे. हाती घेतलेल्या कार्यात तुम्हाला यश येणार आहे. त्यानंतरची पुढील राशी आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना परदेशी यात्रेचा योग येणार आहे. तुमची जी काही कोर्टाची कामे आहेत ती लवकरच पूर्ण होणार आहे. निर्णय तुमच्या बाजूने होऊ शकतो. धनलाभाचे सुद्धा योग येणार आहेत. घरात शांतता व आनंदमय वातावरण राहणार आहे. त्यानंतरची पुढील राशी आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांची दुःखातून आणि कष्टातून लवकरच सुटका होणार आहे. माता लक्ष्मी अखंड कृपा त्यांच्यावर राहणार आहे. तुमच्या घरावर राहणार आहे. तुम्ही जमीन, नवीन वाहने खरेदी करू शकता तसा योग आहे. प्रॉपर्टीच्या दृष्टीने हा काळ खूप तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. हाती घेतलेल्या कामात तुम्हाला यश येणार आहे. तुम्ही जे कोणते काम करणार आहात त्यात तुम्हाला 100% यश मिळणार आहे. त्यानंतर पुढील राशी आहे ती म्हणजे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळणार आहे. हाती घेतलेल्या कामात यश मिळणार आहे. तुम्ही नवीन वाहने, घरे खरेदी करू शकता. प्रेम करणाऱ्या लोकांना प्रेमात यश मिळणार आहे. विदेशात जाण्याचे योग देखील येणार आहेत. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहणार आहे. तुम्ही जे कोणती कामे हाती घेतलेली आहेत त्यात तुम्हाला यश मिळत जाणार आहे. तुम्ही जर शेतीची काही कामे नव्याने सुरू करणार असाल तर त्यात सुद्धा तुम्हाला भरघोस असे यश मिळणार आहे. त्यानंतर पुढील रास आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या लोकांची कर्जातून मुक्ती मिळणार आहे. व्यवसाय जर तुम्ही करत असाल तर त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. विदेशात जाण्याचे योग तुमच्यावर येणार आहेत. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर येणार आहे. तुमचे जे काही स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण होणार आहे. सर्व काही तुमच्या मनासारखं होणार आहे. तुमच्या घरात आनंदमय वातावरण राहणार आहे. तुम्ही बाहेर एखादे पैसे कोणाला दिले असतील तर ते मिळण्याचे सुद्धा योग तुम्हाला आता येणार आहे. तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण ठरणार आहे. श्री स्वामी समर्थ.